तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आपल्या HPWorld. भावांनो, आज मी चाललो आहे भिरवंडेत. भिरवंडे तिथे हरिनाम सप्ताह असतं, 7 दिवस असता. आता आज किती दिवस असतो माका माहिती नाही, पण आम्ही चाललो. तर आता मी इलो भिरवंड्यात. आपल्या कणकवलीतना जो पुढे रेल्वे स्टेशन सरळ रोड होता त्या रोडलाच फोंड्याक जाताना त्या साईडला.
बॅनर छापले कोणाचे पैसे नाहीत आमचे.
तर एकदम रोषणाईने केलेली आहे उगाच आतमध्ये नक्की कसा काय हा मंदिर, कारण मी पहिल्यांदाच येतो या मंदिरात आणि मी ऐकलं आहे पण भारी असा असा बघूया. रोषणाई तर एकदम भारी झालेली आहे. आता आतमध्ये जाऊन बघूया मंदिर कसा हा आणि नक्की काय विषय हा सप्त्याचा तो. एवढी पब्लिक नाही दिसत सध्या तरी, कारण 7 दिवस असल्यामुळे कदाचित असात.
रक्तदान शिबिर कधी होत?
तर आता आपण आतमध्ये जाऊया, बघूया आतमधून मंदिर. याचा प्रवेशद्वार आता आपण म्हणजे भारी आहे, रंगकाम आणि सगळाच भारी केलेला. आपण आता इकडे पाय धुवून मग आतमध्ये जायचं लागता. मी आता पाय धुवूनच बाहेर इलोय, तर मी आतमध्ये जाते. इकडे हत्ती आणि दोन ठेवलेले आहेत दोन बाजूक. तिकडे एक मोठं त्यांनी पण रांगोळी काढतात. आतमध्ये जाऊया आपण.
पवित्र.
मस्त हा मंदिर, म्हणजे दीपस्तंभ आणि म्हणजे सगळाच भारी आहे. आतमध्ये जाऊया आपण. इकडे कदाचित तुम्ही देणगी आणि काय दिली असलास तर देऊ शकतास मंदिरात. भजन चालू आहे सध्या.
मंदिर म्हणजे ज्या सजवलेला तर एकदम भारीचा. हे श्रीदेव रामेश्वर भिरवंड्याचा. तुम्ही बघशाल तर एका साईडला दिसता ना, म्हणजे जी काही रामेश्वर जो त्यांनी मुकुट आणि लावल्यानी आहे तर एकदम साईडला आणि बाकी सगळी सजावट भारीच आहे मंदिराची. हे बघा, मी ह्या म्हणतो वन साईड असं बाजू दिसतं ना, समोर नंदी आणि फुला बिला लावला त्याच्यामुळे अजून उठान दिसतं सगळं. ही सगळी नावं आणि देणगीदारांची नावं आणि लिहिलेली आहेत. आणि I think अजून प्लॅन असा आहे यांचो, कारण बाहेर मी तुमका दाखवतो थोड्या वेळात. येताना पुढच्या भजनात येत बसले, दिंडी भजन आहे कदाचित, वारकरी टाईप. आणि इकडे ह्यो सप्त्याचं मांडा.
श्री देव रुई मंदिर आणि बाजूक ह्याच्या गांगेश्वर मंदिर, अशी दोन्ही मंदिरात ही मूर्ती आहे श्रीदेव रुई देवी रुईची आणि इकडे बाजूक ह्या गांगेश्वर मंदिर आहे. दोन छोटी छोटी मंदिरं आहेत बाजूकच आवारात, म्हणजे बाजू पाठच्या साईडला श्रीदेव गांगेश्वर. आणि ही बघा, ही सगळी म्हणजे जो प्लॅन आहे तो I think असा, म्हणजे ज्या प्रकारे बांधूचा मंदिर किंवा बांधलेला हा तो प्लॅन त्यांनी हा दिला नाही या बोर्डाद्वारे. बाकी परिसर हा मंदिराचा तो एकदम भारीचा, मोठो असल्यामुळे म्हणजे जास्तीत जास्त लोक पण म्हणजे मिळू शकतात, सामावू शकतात. इकडे देखाव केलेलो हा पाण्याचो, कदाचित विहीर वाटतं ही आणि त्याच्या वर देखाव केलेलो हा इकडे फोटो काढूसाठी. आणि ह्यो थोडं समोरचो व्ह्यू हा, समोरचो परिसर हा मंदिराचा तो परिसर हा. आणि हे सगळं प्लॅन वाटतं, म्हणजे मंदिर कशा प्रकारे बांधतात. नियोजित श्रीदेव रामेश्वर मंदिर भिरवंडे, 1 2 3 मजली इमारत, पाचो घुमट पण मस्त प्रकारे बांधलेले आहे. सुंदर प्लॅन असं त्यांनी दाखवलेलो हा मंदिराचो. ही मगाशी जी रांगोळी काढली होती ना येताना, ती रांगोळी बघा, मस्त रांगोळी काढलेली आहे. अशीच रांगोळी घरात खूप भारी वाटते, साधी सिंपल आणि दिसाक पण मस्त.
वक्रतुंड शिवकुमार गणपती गजानना.
वक्रतुंड शिवकुमार गणपती गजानना.
प्रथम वंदन हे तुझला तू प्रभो दया गणा.
रिद्धी सिद्धी सेवा करी सिद्ध हे विनायका.
सिद्धी सिद्धी सेवा करी सिद्ध हे विनायका.
सरस्वती सुरवर पूजिती तुला गणनायका.
सरस्वती सुरवर पूजिती तुला गणनायका.
हो प्रसन्न मंगलमय हे पतित पावना, हे पतित पावना, हे पतित पावना.
प्रथम वंदन हे तुझला.
मूषक वाहन आगमन इंद्रलोकी हे प्रभू. मूषक वाहन आगमन
इंद्रलोकी हे प्रभू.
इंद्र चंद्र शरण आले ठरला स्वयंभू.
इंद्र चंद्र शरण आले.
विश्वकर्मा पूजित श्री तुझे गौरी नंदना, तुझे गौरी नंदना, तुझे गौरी नंदना.
प्रथम वंदन हे तुझला.
पुंडलिक वरदे. पंढरीनाथ वक्रतुंड श्री गणपती गजानन सत्याच्या वाणीचा श्री सत्यनारायण श्री रामेश्वर आई निर्मालरी आई पावनादेवी पंढरपुरात काय वाजत गाजत.
पंढरपुरात काय वाजत.
आणि ह्या जवळ आणि ह्या बाजूच्या भिरवंड्यात जाऊन कोकण मंचुरियन आणि
40,
मराठी मंचुरियन
चिली 50.
आणि
किती? ठीक आहे, ठीक आहे.
आणि चला आपण आता सांगव्यात जाऊया. हरिनाम सप्ताह, कोकण सप्ताह, खूप सप्ताह आपण मागच्या आपण आलो
एवढा स्टोरेज नाही तरी आपल्या हकीच्या फायदा करतोय मी.
आई गेली आणि मागच्या वर्षी गेला त्याच्यामुळे हरिनाम आता आपण जरा कोकण मंचुरियन खाऊया आणि पुढे सांगव्यात जाऊया.
तेव्हा जाता ना सगळं आता नवीन काढलेले, पण ती यंदा बघितलंय ना एवढा अट्रॅक्टिव्ह नाही मग.
तर आत्ता ह्या जाईला ह्या सांगव्याचं मंदिर ह्या जाताना पहिला येता आणि आता परत रिटर्न येताना दुसरा, म्हणजे जाताना सगळा पहिला भेटला, पण आम्ही पहिले भिरवंड्यात गेलो.
लाईटी पण टायमार येतात.
तर ह्या मंदिर हा सांगव्याचा, गाडी लावूया आपण आणि आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. अखंड हरिनाम सप्ताह, श्री स्वयंभू रामेश्वर मंदिर सांगवे, श्री स्वयंभू रामेश्वर मंदिर सप्ताह सांगवे.
तर ही सगळी खेळण्या बिळण्याची दुकानं आहात. तिकडे पण होती दुकानं, पण मी दाखवू नाही जास्त व्हिडिओत. आपण आतमध्ये जाऊया. भजन चालू आहे, संगीत भजन आणि शास्त्रीय. हा पण मंदिर तसा म्हटलं तर खूप मोठा आणि श्री स्वयंभू रामेश्वर प्रसन्न रांगोळी जी काढलेली आहे ती खरंच खूप सुंदर आहे. ओम नमः शिवाय. खरंच खरंच खूप सुंदर आहे. आपण आतमध्ये जाऊया. व चित्रकाम आपण सुंदर केलेला. आतमध्ये पण श्री स्वयंभू रामेश्वर तांबा यांका दर्शन घेऊन देत. ही जी मूर्ती आहे ही पण खरंच खूप सुंदर आहे. म्हणजे बनवल्यानी आहे तो स्वयंभू रामेश्वर. दरवेळी पिंडीच असता म्हणा गेलास तर, पण ह्या ॲक्च्युअल स्वरूप खरावाला. इथे पण मांडा, आपण दर्शन बघू, आपल्या समोरून भेटता काय व्हिडिओ करू.
वरद विनायक ओंकार गणपती, ओंकार गणपती, अधिपती सुखपती छंदपती गंधपती, दीन निरंतर हो, दीन निरंतर हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो. मोरया मोरया गणपती बाप्पा, मोरया गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया मोरया. सूर निरागस हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो.